बातम्या पाहूया सविस्तररित्या. पुण्यामधून महत्त्वाची बातमी समोर येते, ते मध्ये पुण्यामधील Pulachi Wadi या परिसरामध्ये पाणी शिरलेलं आहे. घरांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर करण्यात येतंय. खडकवासलामधून विसर्ग वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. Pulachi Wadi परिसरामधील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे नागरिकांचं तिथून स्थलांतरित स्थलांतरण आता करण्यात येत आहे. खडकवासलामधून अजूनही विसर्ग वाढवण्याची शक्यता वर्तवली जाते. इकडच्या नागरिकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
खडकवासला धरणातून पाणी पातळी वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग केला जातो आणि त्यामुळेच डेक्कनची Pulachi Wadi परिसरातील ही जी काही घरं आहेत ती घरं मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याखाली गेलेली होती आणि तो प्रकार होऊ नये म्हणून आता जे आहे ते सावधानतेचा इशारा या संपूर्ण यंत्रणेकडून दिला जातोय. या यंत्रणेकडून सांगितलं जातंय की लवकरात लवकर जी आहे ती आपली घरं जी आहेत ते खाली करून घ्यावी आणि स्थलांतरित ठिकाणी जे आहे ते आपण जावं, अशा प्रकारचं म्हणणं या संपूर्ण यंत्रणेकडून सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे नागरिकांनी देखील जे आहे ते आता घराबाहेर पडायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर हे सगळे नागरिक जे आहेत ते आता आपापलं सामान घेऊन या संपूर्ण परिसरातून जात आहेत आणि आपटे शाळा या ठिकाणी या सगळ्यांचं स्थलांतर केलेलं आहे. आपल्यासोबत ही सगळे कर्मचारी आहेत. नेमकं कुठे ही सोय केलेली आहे स्थलांतरित नागरिकांची?
आपटे रोडला आपटे शाळा म्हणून आहे, तिथं नागरिकांची सोय करण्यात आलेली आहे. तसंच चौदा नंबर म्हणून कॉर्पोरेशन शाळा आहे शिवाजीनगरला, तिथं पण नागरिकांसाठी सोय केलेली आहे कॉर्पोरेशनने.
आता या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते, पाणी येऊ शकतं.
हो हो वर्तवले जात आहे, येऊ शकतं पाणी. आणि पाऊस पण जोरात पडतोय, त्यामुळे धोका पत्करू शकत नाही.
तर हा
लहान लहान मुलं आहेत तिथं, लेडीज आहेत, वृद्ध आहेत, त्यांचा धोका पत्करू शकत म्हणून आपण नागरिकांना आवाहन करत आहोत, सूचना देत आहोत की लवकर लवकर इथनं आपलं शिफ्टिंग करून घ्या.
बरोबर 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 हा
सोय करण्यात आली आपल्या शाळेमध्ये चौदा नंबरमध्ये सोय करण्यात कॉर्पोरेशननी गाडी पण बोलवलेली आहे.
बर बर नक्कीच. तर त्यामुळेच आता हे सगळ्यांचे जे आहे ते स्थलांतर करण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि त्यांचं स्थलांतर जे आहे ते या संपूर्ण डेक्कन भागातील पुलाच्या वाडीच्या परिसरातून जे आहे ते आपटे शाळा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण का पाऊस जो आहे तो अजूनही शहरात मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय आणि यामुळे खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्याच्या घडीला केला जातोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तर या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
पुण्यातील डेक्कन परिसरामधील Pulachi Wadi या ठिकाणी आता पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण Pulachi Wadi येथील घरांमध्ये आहोत आणि आता माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी येते. तर हा संपूर्ण घरामध्ये जे आहे ते पाणी साचलेलं पाहायला मिळतं. हे संपूर्ण घर जे आहे ते आता पाण्याखाली गेलेलं आहे आणि इथून जे आहे ते नागरिकांना आता बाहेर काढलं जात आहे. नागरिकांना बाहेर येण्याची व्यवस्था जी आहे ती केलेली पाहायला मिळते. नदीकाठचा हा परिसर आहे, नदीच्या जवळचा हा परिसर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाणी या संपूर्ण भागामध्ये घरांमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अजून देखील जो आहे तो पाणी सोडण्याचा इरादा जो आहे तो पाहायला मिळतोय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये धरण क्षेत्रामध्ये पाऊस पडतोय. नागरिक जे आहेत ते सध्याच्या घडीला जे आहे ते आता या संपूर्ण एरियातून बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. नागरिक घराबाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या माध्यमातून आपटे प्रशाला इथे त्यांची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे, परंतु सध्याच्या घडीला ही सगळी नागरिक जे आहेत ते नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आता घरातून बाहेर जात आहेत आणि त्यांची व्यवस्था जी आहे ती केलेली दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळते. हे सगळे नागरिक जे आहेत ते सध्याच्या घडीला जे आहेत ते आपापला हा संपूर्ण परिसर जो आहे तो मोकळा करतायत आणि त्यांची व्यवस्था जी आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे ती आपटा आपटे प्रशाला या ठिकाणी केलेली आहे आणि अवघ्या काही तासांमध्ये, अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये खडकवासल्यातून जो आहे तो पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या नागरिकांना सध्याच्या घडीला सावधानतेचा इशारा जो आहे तो प्रशासनाने दिलेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.